एपिसोडची सुरुवात होते एका अतिशय तणावपूर्ण वातावरणात. रात्र झाली आहे, बाहेर किर्र अंधार आहे. अर्णव सर उशिरा घरी येतात. त्यांच्या चेहऱ्यावर प्रचंड राग आणि थकवा दिसतोय. ईश्वरी, जी त्याची काळजी करत वाट बघत असते, ती धावत त्याच्याजवळ येते. ईश्वरी काळजीनं विचारते, सर, अहो किती उशीर, तुम्ही कुठे गेला होतात? कधी येणार मला काही माहिती नाही. घरच्यांनी विचारलं तर? पण अर्णव ऐकण्याच्या मनस्थितीतच नाही. तो तिच्याकडे एका थंड नजरेनं बघतो आणि बोलतो, मुश्किल होतंय ना तुला? ठीक आहे, मग तुला फ्री करून टाकतो मी या त्रासातून. ईश्वरीला धक्का बसतो. ती विचारते की हे काय चाललंय? अर्णव स्पष्ट सांगतो की त्याला कंटाळा आलाय या सगळ्याचा. पण ईश्वरी, जी मनापासून त्याच्यावर प्रेम करते, ती रडवल्या आवाजात बोलते, तुम्हाला कितीही कंटाळा आला असला तरी मी आपल्या नात्यात जे तुमच्या मनात आहे ते होऊ देणार नाही. अर्णवचा पारा चढतो. तो ओरडून सांगतो, हे असं कायमचं नाही चालू शकत. मी माझी फसवणूक नाही होऊ देणार. तो पुन्हा त्या जुन्या विषयावर येतो. ईश्वरी आणि तिच्या आईने त्याला फसवलं आहे असा त्याचा गैरसमज आहे. ईश्वरी गयावया करते, सर, तुम्ही सांगाल तसं वागेन मी, पण प्लीज माझ्याबद्दल आणि माझ्या आईबद्दलचा हा गैरसमज मनातून काढून टाका. पण अर्णवच्या डोळ्यावर रागाची पट्टी बांधलेली आहे. तो म्हणतो, मी हेच मानणार, कारण तुम्ही दोघी दोषी आहात. ईश्वरी त्याला आठवण करून देते की हे लग्न मोडलं तर फक्त त्या दोघांचं नाही, तर दोन कुटुंबांचं नुकसान होईल. ती रडत बोलते, आजी, बाबा, अंजलीताई सगळ्यांना किती मोठा धक्का बसेल याचा विचार का नाही करत तुम्ही? अर्णव रागात तिच्याजवळ येतो, हातातली फाईल टेबलावर आदळतो आणि अत्यंत निष्ठुरपणे बोलतो, तुला काय वाटलं, मी डिवोर्सचं नाव मुद्दाम काढतोय? तुला काय वाटलं, तू डिवोर्स देशील आणि मी तुला सोडून मोकळा करेन? इथे अर्णव जे बोलतो ते ऐकून ईश्वरीच्या काळजाचा ठोकाच चुकतो. तो डोळ्यात डोळे घालून सांगतो, असं नाही होणार. या लव्हलेस मॅरेजमध्ये राहूनच तुला शिक्षा भोगावी लागेल, कळलं तुला? आणि असं बोलताना तो रागाच्या भरात ईश्वरीचा हात जोरात पिळतो. त्याच्या या कृतीमुळे ईश्वरीच्या हातातली काचेची बांगडी फुटते आणि तिच्या मनगटातून रक्त यायला लागतं. अर्णवला त्या क्षणी भान नसतो. तो तसाच रागात बेडरूममध्ये निघून जातो. ईश्वरी मात्र तिथेच उभी राहते, डोळ्यात पाणी आणि हातावर रक्ताची धार. शारीरिक जखमेपेक्षा मनावर झालेली जखम जास्त खोल असते. Scene change. दुसऱ्या दिवशीची सकाळ. सूर्य उगवतो. बेडरूममध्ये अर्णव बेडवर झोपलेला असतो. त्याला जाग येते. तो बघतो तर काय, ईश्वरी बेडवर नाही, तर समोरच्या सोफ्यावर अंगाचं मुटकुळं करून थंडीत कुडकुडत झोपलीये. अर्णव बघतो की एसी चालू आहे आणि तिला थंडी वाजतीये. रात्रीचा राग अजूनही मनात आहे, पण तरीही तरीही त्याच्या मनात कुठेतरी प्रेम जिवंत आहे. तो उठतो, हळूच एसीचा रिमोट घेतो आणि तापमान वाढवतो किंवा एसी बंद करतो. इतक्यातच त्याचं समाधान होत नाही. तो कपाटातून एक उबदार ब्लँकेट काढतो. हळूच तिला जाग येणार नाही अशा बेतानं तिच्या अंगावर पांघरतो. तिच्या निरागस झोपलेल्या चेहऱ्याकडे तो एकटक बघत राहतो. त्याच्या नजरेत काळजी आहे, पण ओठांवर मात्र कडक शब्द आहेत. अर्णव फ्रेश व्हायला निघून जातो. थोड्या वेळाने ईश्वरीला जाग येते. ती बघते तर तिच्या अंगावर ब्लँकेट आहे. तिला लगेच कळतं की हे अर्णवनेच केलंय. तिच्या चेहऱ्यावर एक गोड स्माईल येते. ती मनाशी बोलते, सर, तुम्ही कितीही रागवा, पण तुमचं माझ्यावर प्रेम आहे हे या ब्लँकेटनं सांगून टाकलंय. Scene change. Dining table. नाश्त्याची वेळ. अर्णव ऑफिसला जाण्यासाठी तयार होऊन खाली येतो. तो मोबाईलमध्ये बिझी आहे. तो मोलकरणीला आवाज देतो, माझा ब्रेकफास्ट आणा, उशीर होतोय. तेवढ्यात ईश्वरी किचनमधून येते.
तिच्या हातात एक प्लेट आहे. ती प्लेट अर्णवच्या समोर ठेवते. अर्णव प्लेटकडे बघतो आणि त्याचा चेहरा वाकडा होतो. प्लेटमध्ये तेलकट पुऱ्या आणि भाजी असते. फिटनेस फ्रीक अर्णव चिडतो. हे काय आहे? ऑइली पुऱ्या? डिस्गस्टिंग. माझा ब्रेकफास्ट कुठे आहे? ईश्वरी एकदम शांतपणे उत्तर देते, हाच आहे तुमचा आजचा ब्रेकफास्ट. अर्णवला काहीच कळत नाही. तो विचारतो की तुला कळतंय तू काय करतेस? इथे ईश्वरी एक मोठं गावरान तत्वज्ञान सांगते. ती एका गरम पुरीत बोट घालते आणि त्यातून वाफ बाहेर काढते. ती बोलते, सर, अशी वाफ बाहेर काढली की पुरी लवकर थंड होते. रागाचंही तसंच असतं, तो गेल्यावरच माणूस शांत होतो. तिचं म्हणणं असतं की जर राग मनात कोंडून ठेवला तर वाफ आतल्यात जिरते आणि चटके बसतात. त्यापेक्षा तो राग बाहेर काढा, म्हणजे नात्याला चटके बसणार नाहीत. पण अर्णवला हे तत्वज्ञान पचत नाही. तो ताटावरून उठतो आणि म्हणतो, मला भूक नाहीये. तो तडक निघून जातो. ईश्वरीला रडताना बघून आईला राहवत नाही. ती विचारते, अगं काय झालं? ईश्वरी आईच्या कुशीत शिरते आणि रडायला लागते. ती सांगते, आई, मी खूप प्रयत्न करतेय सरांचा राग कमी करण्याचा, पण ते माझ्याकडे बायको म्हणून नाही तर गुन्हेगार म्हणून बघतायत. आई तिला समजावते, तिच्या डोक्यावरून हात फिरवते. आई बोलते, ईश्वरी, कढईत जसं दूध सामावलेलं असतं ना, तसं प्रत्येक स्त्री संसारात सामावलेली असते. बऱ्या वाईटाची कितीही घुसळण झाली तरी बाईनं नाती जीवापाड जपायची असतात. आई तिला धीर देते, ज्याच्या मनात चोर असतो त्याला भीती वाटते. आपण काहीच चुकीचं केलेलं नाहीये, त्यामुळे तू घाबरू नकोस. हे अर्णवला दाखवून दे. रडू नकोस, लढ. आईचे हे शब्द ऐकून ईश्वरीचे डोळे पुसले जातात. ती पुन्हा नव्या जोमानं उभी राहते. ती ठरवते की आता रडायचं नाही तर आपला हक्क मिळवायचा. Scene change. अर्णवची केबिन किंवा ऑफिस. ईश्वरी तडक अर्णवच्या घरी म्हणजे ऑफिसच्या केबिनमध्ये पोहोचते. अर्णव लॅपटॉपवर काम करत असतो. ईश्वरी येते आणि म्हणते, सर, थोडं बोलायचंय. अर्णव तिच्याकडे न बघताच म्हणतो, बिझी आहे मी. पण आज ईश्वरी मागे हटणार नसते. ती त्याच्या लॅपटॉपची स्क्रीन बंद करते किंवा समोरून लॅपटॉप ओढते. अर्णव चिडतो, How dare you? तुला कळत नाही का मी काम करतोय? ईश्वरी ठामपणे उत्तर देते, मला कळतंय, पण एक मिनिट बायकोशी बोललात तर काय लाखांचं नुकसान नाही होणार आहे तुमचं. अर्णव पुन्हा तोच डायलॉग मारतो, स्वतःला माझी बायको समजणं बंद कर. पण आज ईश्वरी दुर्गा झाली आहे. ती त्याच्या डोळ्यात डोळे घालून बोलते, मी समजते नाही, मी आहे तुमची बायको. माझा हक्क आहे तुमच्यावर आणि तुमच्या वेळेवर. ती त्याला जेवणाचं ताट पुढे करते आणि म्हणते, चला जेवायला चला. अर्णव नकार देतो. तेव्हा ईश्वरी आपला हुकमी एक्का बाहेर काढते. ती म्हणते, ठीक आहे, एक आदर्श भारतीय पत्नी कशी असते हे आज मी तुम्हाला दाखवतेच. आज तुम्ही जेवल्याशिवाय अन्नाचा एक कण आणि पाण्याचा एक थेंबही घेणार नाही. अर्णवला धक्का बसतो. तो तिच्याकडे बघतच राहतो. Scene change. वाड्यातील हॉल. इतक्यात तिथे आपला विलन राकेश म्हणजे राकेश लॉयर टपकतो. तो अत्यंत मख्ख चेहऱ्याने ईश्वरीजवळ येऊन काहीतरी बोलायला लागतो. तो म्हणतो की मी तुला त्या अर्णवपेक्षा जास्त सुखात ठेवीन. त्याची ही हिंमत बघून ईश्वरीची सटकते. रागात ती त्याच्या जवळ जाते आणि बाजूलाच असलेला पाण्याचा जग उचलून स्प्लॅश, संपूर्ण पाणी राकेशच्या थोबाडावर मारते. राकेश ओलाचिंब होतो, त्याचा अपमान होतो. ईश्वरी रागाच्या भरात बोट दाखवून त्याला ठणकावून सांगते, हे असं पुन्हा कधीच करू शकणार नाहीस तू, कारण अर्णव राज शिर्केची बायको आहे मी, कायम लक्षात ठेवायचं. तिचा हा अवतार बघून राकेशची बोलती बंद होते. ईश्वरीने आज दाखवून दिलंय की ती एक साधी भोळी मुलगी असली तरी तिच्या नवऱ्याच्या किंवा नात्याच्या मध्ये कोणी आलं तर ती वाघीण होऊ शकते. आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असेच जबरदस्त व्हिडिओ रोज घेऊन येऊ शकेन. धन्यवाद.